तर आपण पाहतोय विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकूर हटवा अशी मागणी करण्यात येते. सामच्या बातमीची गृह खात्याकडून दखल घेण्यात आली आहे आणि गृह खात्याने विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकूर हटवण्याची मागणी केली आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकूर हटवा आमच्या बातमीची गृह खात्याकडून दखल घेण्यात आली आहे. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, विकिपीडियावर आक्षेपार्ह मजकूर करण्यात आलेला आहे आणि तो हटवण्याची मागणी आता गृह खात्याकडून करण्यात येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साम टीव्हीने ही बातमी लावून धरलेली आहे आणि त्यानंतर गृह खात्याने साम टीव्हीच्या या बातमीची दखल घेतली आहे. विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकूर हटवण्याची मागणी आता करण्यात येते. तर आपण पाहतोय कमाल आर खानने चीड आणणारं वक्तव्य हे Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्याबद्दल केलं होतं. त्याने तसा मजकूर लिहिला होता आणि त्यानंतर आता त्याच्यावरती टीकेची झोड उठली आहे. कमाल आर खान हा त्याच्या अभिनयापेक्षा त्याने केलेल्या चित्रविचित्र वक्तव्यांनी जास्त लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि आज देखील त्याने असंच भयानक आणि चीड आणणारं वक्तव्य केलेलं आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, कमाल आर खानने चीड आणणारं वक्तव्य केलेलं आहे, मजकूर लिहिलेला आहे आणि आपल्या या बातमीची दखल आता गृह खात्याने देखील घेतली आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच गृह विभागाच्या वतीने आहे ते Kamal Khan यांनी केलेल्या ट्विटच्या नंतरून आहे तो विकिपीडियावर असलेला सर्व मजकूर आहे तो काढून टाकण्यासाठी सायबरच्या आय जी यशस्वी याद यादव यांना खरं तर हे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. जो विकिपीडियावर जो छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी जो मजकूर लिहिलेला आहे तो सर्व काढून टाकण्यासाठी आहे ते तात्काळ आदेश दिलेले आहेत. अशा पद्धतीचं लेखन आहे जर कोणी केलं असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही असं थेट आदेशच आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले पाहायला मिळत आहेत.
हो नक्कीच, मात्र विकिपीडियावरील हा मजकूर नक्कीच हटवला जाणार आहे, मात्र के आर के वरती काय कारवाई केली जाईल का?
नक्कीच त्या सगळ्या संदर्भात देखील आहे ते आता पोलिसांकडून आहे ती चौकशी केली जाताना पाहायला मिळणार आहे. कारण की संभाजी महाराजांविषयी जर अशा पद्धतीचा आक्षेपार्ह जर वक्तव्य जर कोणी करत असेल तर हे कोणीच खपवून घेणार नाही आणि यासाठीच कुठेतरी आहे ते गृह विभागाने या सगळ्या संदर्भातले आहे ते आता आदेश दिलेले पाहायला मिळतात. त्यामुळे सायबरच्या ज्या आय जी आहेत यांना डायरेक्ट आहे ते स्वतः मुख्यमंत्री यांनी आहे ते बोलावून घेतलं होतं आणि त्यानंतरून हा मजकूर.
नक्कीच नक्कीच तुम्ही आमच्यासोबत असंच थांबा.